एक विषय पुन्हा एकदा चर्चेचा झालेला आहे. तुमच्या वडिलांनी जो आंदोलन वसईतील एकोणतीस गावांसाठी छेडला होता, जिल्हा अधिकाऱ्यांचं एक पत्र व्हायरल झालेले आहे, तर तुमची याच्यामध्ये काय भूमिका असणार?
आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून विनंती करणार आहोत की जोपर्यंत मंत्रिमंडळ गठीत होत नाहीये आणि वसईच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटून पुढच्या वसईच्या भविष्याचा विचार होत नाही तोपर्यंत ह्या सुनावण्या थोड्या पुढे ढकलण्यात याव्या अशी विनंती आम्ही करणार आहोत. आणि
सोळा तारखेपासून अधिवेशन आहे, कोणकोणते विषय तुम्ही विधानसभेत मांडणार आहात?
पाण्याचा निचरा होण्याच्या समस्या असतील या संबंधितले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पण एकूणच फक्त पाचच दिवसाचं अधिवेशन आहे हिवाळी अधिवेशन, त्यामुळे जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा निश्चित वसईचा आवाज विधानसभेमध्ये घुमेल.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. वसईतील लाडक्या आमदार ज्यांनी वसईच्या इतिहासात इतिहास घडवला, बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendr Thakur यांचा ज्यांनी पराभव केलेला आहे त्या स्नेहाताई आता माझ्या सोबत आहेत. ताई, तुम्हाला प्रथमतः शुभेच्छा top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने. वसईत एक इतिहास घडवला होता. सुरुवातीचे जे आम्ही कल पाहिले तर तुम्ही तीन नंबरला होतात, अचानक तुम्ही एक नंबरला आलात, काय गनिमी कावा होता?
हा सगळा गनिमी कावा वसईतल्या जनतेने केलेला आहे, त्यामुळे हे या विजयाचं श्रेय हे संपूर्णतः वसईतल्या जनतेला, वसईच्या मतदारांना आहे आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. कारण निवडणुकीचा फॉर्म भरल्यानंतर महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता ज्या जोमाने निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरला, रात्रंदिवस त्यांनी प्रचार केला, घरोघरी पोचले आणि आमचा सकारात्मक प्रचार हाच आमचा विजयाचं एक मोठं मला असं वाटतं त्या विजया श्रेय जातं त्या सकारात्मक प्रचाराला की आमचं पुढचं विजन वसईचं पुढे पुढे काय होणार, वसईचं भविष्य काय आहे, भविष्यासाठी काय करायचंय हे आम्ही नेहमी मांडत राहिलो आणि म्हणून मतदारांनी सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवला आणि हा विजय पूर्णतः वसईच्या मतदारांचा आहे.
सोळा तारखेपासून अधिवेशन आहे, कोणकोणते विषय तुम्ही विधानसभेत मांडणार आहात?
यावेळेचं अधिवेशन हे मला असं वाटतं राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा आहे आणि पुरवणी मागण्यांवरती चर्चा आहे. त्यामुळे कुठचेही प्रश्न म्हणजे मतदा आमदारांना प्रश्न मांडण्याची संधी या अधिवेशनामध्ये खूप कमी मिळणार आहे. तरीसुद्धा जी जी आयुधं वापरून मी प्रश्न मांडू शकते वसईचे, ते पाणी असेल, रस्ता असेल, पाण्याचा निचरा होण्याच्या समस्या असतील, या सं संबंधितले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पण एकूणच फक्त पाचच दिवसाचं अधिवेशन आहे हिवाळी अधिवेशन, त्यामुळे जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा निश्चित वसईचा आवाज विधानसभेमध्ये घुमेल याची खात्री आहे.
ताई, एक विषय पुन्हा एकदा चर्चेचा झालेला आहे. तुमच्या वडिलांनी जो आंदोलन वसईतील एकोणतीस गावांसाठी छेडला होता, जिल्हा अधिकाऱ्यांचं एक पत्र व्हायरल झालेलं आहे, ती सुनावणी सोळा तारखेला आहे. जे वसईकर आहेत, जे खऱ्या अर्थाने जे हरतपट्टीत राहणारे जी लोक आहेत ती आता कुठेतरी भयभीत झालेली आहेत, तर तुमची याच्यामध्ये काय भूमिका असणार?
अजूनपर्यंत सरकार सरकार जरी स्थापन झालं असतं तरी मंत्रिमंडळाची अजून घोषणा झालेली नाही आहे. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून विनंती करणार आहोत की जोपर्यंत मंत्रिमंडळ गठीत होत नाही आहे आणि वसईच्या प प्रतिनिधींचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटून पुढच्या वसईच्या भविष्याचा विचार होत नाही तोपर्यंत ह्या सुनावण्या थोड्या पुढे ढकलण्यात याव्या अशी विनंती आम्ही करणार आहोत. आणि मला खात्री आहे की आमची विनंती मान्य करण्यात येईल. पण ही माझं आमदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून माझं जे कर्तव्य आहे त्या त्यासाठी मी पत्र देऊन ती विनंती मुख्यमंत्र्यांना करणार आहे.
धन्यवाद ताई. तर आपण पाहिलं तर एकोणतीस गावांच्या मुद्द्यांवरती आमदार स्नेहा पंडित दुबे ज्या आहेत त्या तो विषय जो आहे तो विधानसभेत देखील ते मांडणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. असं असताना सोळा तारखेची जी सुनावणी आहे ही सुनावणी तात्काळ थांबवावी आणि तसं पत्र ते स्वतः मुख्यमंत्र्यांना देणार आहे. असं असताना पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये एकोणतीस गावचा मुद्दा आता कोणत्या वाटेवरती जाणार, या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.